पाचोरा शहरातून मोटरसायकल चोरी केल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध पाचोरा पोलीसस्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आल्या असल्याची माहिती आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता हाती आली आहे. दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास पाचोरा शहरातील वाघ डेअरीच्या बाजूला लावलेली सागर राजपूत यांच्या मालकीची बजाज कंपनीची प्लॅटिना MH 19 DL 6815 20,000 रुपये किमतीची मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या संपत्ती वाचून लबाडीच्या इराद्याने चोरून नेली. सदर चोरटा हा CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून पाचोरा शहरात सर्वत्र दुचाकीचा शोध घेतला असता सदरची दुचाकी अद्यापपर्यंत मिळून न आल्याने सागर राजपूत यांच्या खबरीवरून पाचोरा पोलीसस्टेशन येथे दिनांक 22 फेब्रुवारी रोजी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दिलीप वाघमारे हे करीत आहे.